पुण्यातल्या ससून रुग्णालयामधून वारंवार धक्कादायक घटना आपल्याला समोर येताना पाहायला मिळत आहेत. आज सुद्धा अशीच एक घटना घडली आहे. पुण्यामध्ये ॲडमिट असलेल्या एका तरुणाला उंदीर चावल्यामुळे त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. माझ्याबरोबर रुग्णाचे नातेवाईक आहेत. दादा, काय सांगाल, आपलं जे पेशंट होतं ते नेमकं कशासाठी ॲडमिट झाले होते?
दिनांक 15ला त्याचा अपघात झाला होता छोटासा, त्याच्या गावी राजगड त्या भागातला तो राहणारा होता, सागर रेणुशे त्याचं नाव होतं. तिथं आम्ही स्थानिक डॉक्टरांकडे नेलं, परंतु तिथं योग्य उपचार झाले नाही म्हणून आम्ही 16 तारखेला त्याला ससूनला आणलं. ससूनला 16ला आणल्यानंतरनं त्यांनी 17 तारखेला ॲडमिट केलं त्याला. 17 तारखेला ॲडमिट केल्यानंतरनं 26 तारखेला साधारण 7च्या दरम्यान त्याचं ऑपरेशन केलं. ऑपरेशन केल्यानंतरनं एक जवळपास 1 तारखेला म्हणजे 4 दिवसानंतरनं त्याला उंदीर चावला रात्री 12 ते 5च्या दरम्यान. आणि 5-6च्या दरम्यान त्याच्या मम्मीला ते दिसलं, डोक्याला, कानाला आणि खांद्याला रक्तस्राव होत होता. त्याच्या मम्मीने जे स्थानिक स्टाफ होते त्यांना सगळ्यांना सांगितलं की बाबा ह्याला काहीतरी झालं, तुम्ही चेक करा, त्याच्या रक्त येतं आहे, ब्लड जास्त जातं आहे. परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं नाही आणि शेवटी आज आमचं पेशंट दगावले.
त्यांचं नेमकं कोणतं ऑपरेशन झालं होतं? ऑपरेशन सक्सेसफुल झालं होतं का? त्यानंतर ते पेशंट ठीक झाले होते का?
पेशंट ठीक झालं होतं, बोलत होतं. त्यांनी स्वतःहून दुपार साधारण जो सीन झाला 1 तारखेला ज्यावेळेस उंदीर चावला त्याच्यानंतरनं 11-12च्या दरम्यान त्याचा भाऊ जो होता तो त्याला भेटायला गेला असताना त्यांनी त्याच्या भावाला सांगितलं की मला उंदीर चावला होता. पेशंट आमचं ओके होतं, रिकवर होत होतं, भरपूर प्रमाणात तो रिकवर झाला होता, परंतु ह्या डॉक्टरांच्या हलगर्जीमुळं तो दगावला आहे.
माझ्याबरोबर रुग्णाचे नातेवाईक आहेत, भाऊ आहेत त्यांचे. दादा, काय सांगाल, नेमकं काय घडलं होतं? तुम्हाला पेशंटशी तुमचं काही बातचीत झाली, बोलणं काही झालं होतं?
आदल्या दिवशी ज्यावेळेस बाईट व्हायच्या आधी, बाईट 12 ते 5मध्ये झाला, रात्री 11 वाजता मी त्याला भेटून गेलो इथं. ज्यूस पण नारळ पाणी वगैरे पाजून गेलो आम्ही. त्यावेळेस तो कंडिशन चांगले होते त्याचे, म्हणजे बोलत वगैरे होता तो, डोळे वगैरे हलवत होता, त्याला काय बोललं की समजायचं ते. आम्ही नंतर 11ला इथून गेलो, नारळ पाणी पाजून गेलो होतो. 12 ते 5मध्ये त्याचा बाईट झाला, ते काही स्टाफने कुणी लक्षच दिलं नाही त्याच्याकडे. ब्लिडिंग झालं होतं पूर्ण. माझ्या आई ज्यावेळेस बघायला गेले त्यावेळेस तिला समजलं की रक्त येते. तिने डॉक्टरला त्यावेळेस सांगितलं, त्यावेळेस डॉक्टरने बघितलं तर त्यांनी तिला काहीच ट्रीटमेंट वगैरे केली नाही, फक्त त्यांना कापूस दिला पुसायला, दाबून धरा म्हणले, त्यांनी काही सांगितलंच नाही. ज्यावेळेस आम्ही आलो 11 11:30 वाजता त्यावेळेस आम्ही बोललो त्यांना डॉक्टरांना, त्यावेळेस त्यांनी मग ड्रेसिंग करायला सुरुवात केली, मग मेडिसिन वगैरे दिले रक्त थांबायचं वगैरे, तरीसुद्धा रक्त त्याला थांबतच नव्हतं, ते ड्रेसिंग वगैरे होतच नव्हते लवकर.
कुठल्या डॉक्टरांच्या अंडर ही ट्रीटमेंट चालू होती? ऑपरेशन वगैरे झालं कुठल्या डॉक्टरांनी?
आर्थोमध्ये झालं होतं ऑपरेशन, तर त्यांनी तिकडे शिफ्ट केलं होतं ICUमध्ये. तर आर्थोवाल्यांचं सक्सेसफुल होतं ऑपरेशन, त्यांचं काही एवढं हे नाही आहे, पण ICUवाल्यांचं हलगर्जीपणा आहे तो पूर्णपणे, कारण की त्यांनी पूर्ण लक्षच दिलं नाही. तिथंच उंदीर वगैरे फिरत होते, त्यांनाच विचारलं की आम्ही उंदीर कसे काय, ते म्हणले पलीकडे काम चालू आहे, तर तिथून आमच्या पायाखालनं उंदीर जात आहेत, तर पैसे म्हणजे आम्ही काय हे करू शकतो त्याला.
म्हणजे तुम्ही स्वतः सुद्धा या वॉर्डमध्ये उंदीर पाहिले होते?
म्हणजे मी नव्हते पाहिले, पण ज्यावेळेस मी त्यांना बोललो तर ते स्टाफच स्वतः बोलत होते की पलीकडे काम चालू आहे, तर आमच्या पायाखालनं उंदीर जात आहेत, तर आता आम्ही काय बोलू शकतो तेव्हा.
आता पेशंट दगावलेला आहे, अतिशय दुर्दैवी घटना आहे, मात्र आता तुमची भूमिका काय आहे?
आमची भूमिका एकच आहे, जोपर्यंत संबंधित अधिकारी डॉक्टर काळे असतील, डॉक्टर तावरे असतील, जो कोण स्टाफ तिथं उपलब्ध होता तो स्टाफ असेल, जोपर्यंत ह्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही डेड बॉडीला हात लावणार नाही. मग त्याला किती दिवस लागायचे लागू द्या. साधारण आम्ही सकाळी पोलीस स्टेशन, बन गार्डन पोलीस स्टेशनमध्ये गेलतो सगळे. तिथं आम्ही रिक्वेस्ट केली की असं असं झालं आहे, संबंधित जे काय आहे ती तुम्ही लिगल कारवाई करा, परंतु पोलिसांनी आम्हाला टाळाटाळ केली. ह्याच्यात नक्की उपदेश काय द्यायचा आहे मला ते कळत नाही, की पोलिसांना सांगायचं आहे काय, हे नक्की पोलीस मॅनेजेस ससूनला का ससून काय त्यांचं चाललं आहे गोंधळ कळत नाही, का ललित पाटील परत पुन्हा आणला आहे ह्यांनी, ते आम्हाला कळत नाही आहे.
आता बॉडी पोस्टमॉर्टमला घेतली आहे वगैरे का?
हो, घेतली आहे पोस्टमॉर्टम.
मात्र तुम्ही ताब्यात घेणार नाही आता?
नाही, घेणार नाही. पोस्टमॉर्टम झालेलं आहे वाटतं, पण आम्ही बॉडी घेणार नाही आहे.
नक्कीच माझ्याबरोबर रुग्णाचे नातेवाईक होते. वारंवार ससूनमधून अशाच काही धक्कादायक घटना समोर येत असतात. अतिशय दुर्दैवी मृत्यू आहे. अवघ्या 30 वर्षांचा हा तरुण होता. उंदीर चावल्यामुळे ससूनच्या प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे या तरुणाचा नाहक बळी गेलेला आहे. या सर्व घटनेला ससूनचं प्रशासन, इथले कर्मचारी जबाबदार आहेत असा आरोप, असा ठपका या प्रशासनावर ठेवला जातोय. त्याचबरोबर पोलिसांनी कोणतीही कारवाई यामध्ये केलेली नाहीये. त्यामुळे जोपर्यंत पोलिसांची कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही, अंत्यसंस्कार करणार नाही, अशी भूमिका रुग्णांच्या नातेवाईकांकडून घेतली जाते. कॅमेरामन शिवाजी साळुंखेसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.